पोरी, देवावर एवढी रागावलीस? अगं ही तर सगळे आपल्या कर्माची फळं, और उसके लिए उस भगवान को कोसना फिजूल है.
पण महाराज, मी माझ्या उभ्या आयुष्यात कधीच काही वाईट केलं नाही हो. मग
तू फक्त या जन्माचा विचार करतेस, लेकिन वो सिर्फ इस जन्म का नहीं तो 84 करोड़ जन्म गिनने पड़ते हैं उसे.
म्हणजे या जन्मात केलेल्या चांगल्या कर्माची काहीच किंमत नाही?
मिळेल, नक्की मिळेल, पण पिछला हिसाब किताब पुरा झाल्यानंतर या जन्माचा हिसाब पुरा होईल आणि तेव्हाच तुझी इच्छा पूर्ण होईल.
हे बघा महाराज, आईच्या आतड्याला हे समजा नाही कळत हो. स्वतःच्या हातानं स्वतःचा पोटचा गोळा मातीत पुरताना काय वेदना होतात हे तुम्हासनी कसं सांगू?
अगं त्याला वेदना झाल्या नसतील असं वाटतंय तुला? वो खुद एक माँ है, हम सब की माँ. अगं तुझ्या मुलाबद्दल जेवढ्या तुला वेदना झाल्या असतील तेवढ्याच वेदना तुझ्याबद्दल त्याला झाल्या असतील. जा, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी भक्ती आणि तुझा विश्वास यही तेरी असली ताकद है आणि ती कायम ठेव. एक ना एक दिन गम के बादल दूर हो जाएंगे और नसीब का फेरा बदलेगा. अलख निरंजन अलख. कल्याण मस्त.
कोण आहे ते गोसावडा? काल परवा गावात नाही आला तर सगळी पोरं सोरं बायका सगळी नादी लागलीत त्याच्या.
हो ना, अशाने आपले महत्व कमी होईल गावातले. आज लोक पूजा करतात, यज्ञ करतात, घरात कोणी आजारी पडला तर शांती करतात, ही शांती कर, ती शांती कर, पैसे उकळायचे नाना मार्ग खुले आहेत आपल्याला आज, त्यामुळे आपलं सगळं मजेत चाललंय. तरी पण उद्या त्याच्या सांगण्यावरून लोक भस्म लावायला लागले तर मग आपण काय करायचंय?
हो, आणि आपलं नशीब सुद्धा कसलं फुटकं आहे रे. अहो त्या भस्मासही गुण यायचा हो, मग काय करणार?
मग काय करणार म्हणजे त्याच्याकडूनच थोडासा भस्म घ्यायचा, आपल्या अंगाला लावायचा आणि जायचं हिमालयाला.
उघडलंस तोंड, खाल्लंस ना शेण, यास कशाला आणता रे तुम्ही? धड एक शब्द बोलत नाही कधी.
काय चुकीचं बोललो म्या? काय चुकीचं बोललो म्या? हा, तू बघतोयस ना काय चुकीचं बोललो म्या?
आई,
अरे पण काळापासून मध्ये मध्ये बोलू नको.
अरे भांडू नका, भांडू नका.
अरे पण
हे बघा, त्या गोसावड्याचं काय करायचं ते आधी ठरवा.
चार माणसं पाठवून देऊ का रट्ट त्याला? घाबरून गाव सोडून जाईल बेटा.
नको, तशाने लोकांचा प्रक्षोभ उसळला तर आणि काय घ्या. असे काहीतरी शोधून काढा की सापही मरावयास हवा आणि काठीही तुटावयास नको.
म्हणजे काय?
तुझे डोके.
बघ हे बघ.
अरे अरे, माझ्या डोक्यात एक नामी कल्पना आली.
ह्या बाग ह्या बाग.
या गोसावड्याची सद्दी इथं जमू द्यायची नसल आणि अख्खा गाव त्याच्या नादी लागू नये असं जर वाटत असल तर लवकरात लवकर त्यांना हिथून पाठवायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी याची आणि याच्या शिष्यांची गावातून मिळणारी भिक्षा बंद करा. उपास मार व्हायला लागली की झकत गाव सोडून जाते आलं.
अगदी बरोबर.
ये ब्यास आहे. <laughs>
काय झालं रे? भिक्षा मिळाली नाही तुम्हास? अरे रे, वाईट झालं रे, वाईट झाले. या गावातील लोकांस काही कळत मुळी नाही हो. पण माझे हृदय फार मोठे आहे हो. तुमचे असे उपाशीपोटी गावभर फिरणे मला बघवत नाही. मी करतो ना तुमच्या भिक्षेची व्यवस्था. अरे त्या सर्व सामर्थ्यवान महाराजांच्या या शिष्यांसाठी आपण ती भिक्षा आणली आहे ना, दे त्यांना, ओत त्यांच्या झोळीत. <laughs> वा. <laughs>
अलख निरंजन अलख, अलख निरंजन अलख, अलख निरंजन. काय झालं बाबांनो? अरे वा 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 वा, अरे केवढी मौल्यवान भिक्षा मिळाली आज.
मौल्यवान भिक्षा.
नहीं तो क्या. अरे मिट्टी से बढ़कर जिंदगी में कुछ भी नहीं है. मिट्टी में ही शुरुआत है, मिट्टी में ही अंत है. मिट्टीमध्ये जन्म आहे आणि मिट्टीमध्येच मिसळून जायचंय. अरे ज्याला मिट्टी मिळाली त्याला भगवान मिळाला. अरे अरे पण ज्याने ही मिट्टी दिली त्याचं पाय धरलत की नाही बाबा? अरे बाबा, मिट्टी मिळाली म्हणजे त्रैलोक्याचं आधिपत्य मिळालं.
पण महाराज, महाराज माती खाऊन काही पोट भरत नाही.
साधुओं के लिए पेट की अहमियत क्या है? आत्मा भरी होनी चाहिए.
पण महाराज, आम्हाला जगायचंय आणि जगण्यासाठी पोटाला अन्न पाहिजे. आज सातवा दिवस, एक कणभरही भिक्षा मिळालेली नाहीये.
साठवलेलं पाणी देखील संपून गेलंय महाराज. पोटात भुकेचा आग डोंब उसळलाय. आपण साधू आहोत हे मान्य आहे, पण म्हणून शरीर धर्म चुकलाय का?
मग देवाचं नाव कशापायी घेतो आपण? अरे बाबा, हे शरीर आहे, ते लाचार व्हायला भाग पाडणारच, स्वभाव आहे त्याचा. पण ते घडू नये म्हणून तर हा डोलारा उभारलाय ना आपण.
क्षमा करा महाराज, पण भुकेल्या पोटी अध्यात्मही पचनी पडत नाही. या गावात आपला निभाव लागेल असं वाटत नाही. आपण हे गाव सोडून जाऊया.
क्या आपण हे गाव सोडून जायचं? अरे बाबांनो, आपण इथं आपल्या मर्जीनं आलेलो नाही, तर आपल्या मर्जीनं आपण हे गाव कसं सोडून जाऊ? माझं ऐका,
नाही नाही, तुम्ही म्हणता ते सगळं आम्हाला मान्य आहे, पण आपण या गावात राहू नये असं वाटतं. अहो, या गावातल्या लोकांना सौजन्य नाही, अतिथी सत्काराची परंपरा नाही, दयाभाव नाही, आदर नाही, श्रद्धा वगैरे काही नाही.
हे सगळं जर त्यांच्याकडे असतं तर आपल्याला इथं यायची गरजच काय होती बाबांनो?
महाराज, ते काही असू देत, पण आपण हे गाव सोडून जाऊ. हा आम्हा शिष्यांचा हट्ट समजा. आम्हाला निराश करू नका.
जशी तुमची मर्जी. पर बाबांनो, त्या परमेश्वराच्या आज्ञेनं आपण इथं आलोय. त्याच्या आज्ञेबिगर तो आपल्याला इथून जाऊ देईल?